नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाट आज, आज दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस आज वरे रविवार सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हो हार्दिक शुभेच्छा उद्यक, समुह, खर्दी, चालू, खर्दी, आज, एक, आज, नवीन, तर मित्रांनो डेक्कन फार्मस समूह खरेदी केंद्र एडशी तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल एडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल एडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील व तसेज इडशी येथील मित्रांनो